नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे आपण घेतलेल्या आहेत खाडीच्या कोलब्या. कोलब्या तर एकदम मोठ्या मोठ्याच आहेत. ह्या पहा, अशा प्रकारे आपण ह्या मोठ्या मोठ्या कोलब्या घेतलेल्या आहेत. ह्या कोलब्या आपल्याला चांगल्या साफ करून घ्यायच्या. ह्या कोलब्या आपण चांगल्या साफ करून घेतलेल्या आहेत आणि इथे हा जो काही दोरा असतो ना तो सुद्धा आपण काढून घेतलेला आहे. आपण इथे कोलबीचा चांगला झणझणीत रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे वरचं जे साल आहे ते कोलबीचं काढलेलं नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही काढलं तरी सुद्धा चालेल. इथे आपण आता कोलबी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण आता गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे आणि आपली कढई सुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण आता घेणार आहोत तेल. आपण इथे घेतलेलं आहे तेल. तेल सुद्धा आपल्याला चांगला तापवून घ्यायचं आहे. इथे आपला आता तेल सुद्धा चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत पाव चमचा हिंग. हिंग तर आपला चांगला तडतडलेला आहे. हिंगासोबतच आपण ठेचलेला लसूण घेणार आहोत. जेव्हा आपल्याकडे एखादी ओली मच्छी असते ना तेव्हा आपल्याला लसणाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे. इथे आपण आता लसूण तर घेतलेला आहे. लसूण सुद्धा आपण तेलामध्ये चांगलं परतवून घेऊयात. लसूण आपल्याला चांगलं लालसर करून घ्यायचं. इथे आपला आता लसूण सुद्धा चांगला लालसर झालेला आहे. त्यामध्ये आपण घेऊयात बारीक चिरलेला टोमॅटो. इथे आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बारीक पेस्ट करून घेतली तरी सुद्धा चालेल. टोमॅटो सुद्धा आपण आता लसणामध्ये मिक्स करून घेऊया. टोमॅटो आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा, एकदम नरम होईपर्यंत. म्हणजे मस्तपैकी असं कोळंबीच्या रसामध्ये टोमॅटो आपला छान मिक्स होऊन जातो. इथे आपला आता टोमॅटो आणि लसूण सुद्धा चांगला शिजलेला आहे. यामध्ये आपण आता मसाले घेऊयात. टोमॅटो ना आपल्याला टोमॅटो आपल्याला पूर्णपणे अशा प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपण टोमॅटो शिजवून घेतलेला आहे. यामध्ये आपण आता बाकीचे मसाले घेऊयात. इथे आपण अर्धा चमचा धणेपूड घेतलेली आहे. इथे आपण पाव चमचा हळद घेतलेली आहे. इथे आपण घेतलेला आहे आपला घरगुती आगरी कोळी लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला इथे मी दोन चमचे घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे आपण घेतलेला आहे आगरी कोळी घरगुती गरम मसाला. आपण इथे आता सर्व मसाले तर घेतलेले आहेत. सर्व मसाले आपण तेलामध्ये मस्त मिक्स करून घेऊया. इथे आपण सर्व मसाले तेलामध्ये तर मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये घेणार आहोत बटाटा आणि vanga, कारण कोलबीच्या रश्श्यामध्ये बटाटा आणि vanga असेल तर कोलबीचा रस्सा खूप छान लागतो. तर इथे आपण आता हे बटाटा आणि वांगे घेतलेले आहेत. मला जर आगरी कोळी पद्धतीचा कोळंबीचा रस्सा करायचा असेल ना तर त्यामध्ये तुम्ही बटाटा आणि vanga नक्की घ्या, कारण बटाटा आणि वांग्यामुळे खूप चांगली अशी चव येते. इथे आपण आता बटाटा आणि vanga तर मिक्स करून घेतलेला आहे. ह्यामध्येच आपण आता कोळंबी सुद्धा घेऊयात.
इथे आपण ही घेतलेली आहे खाडीची कोळंबी. तरी सर्व कोळंबीसुद्धा आपण ह्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. इथे आपण आता सर्व कोळंबीसुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. मस्तपैकी अशी झणझणीत आपण आगरी कोळी पद्धतीने कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. बटाटा आणि वांगा मिक्स करून खूप छान लागतो कोळंबीचा रस्सा. तर इथे आपण आता कोळंबीसुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण आता रश्श्यासाठी पाणी घेऊयात. इथे आपण आता रश्श्यासाठी पाणी घेतलेलं आहे. आपल्या आपण आता सर्व पाणी यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे ना तेवढा तुम्ही पाणी घ्या. इथे आपण आता एक ग्लास पाणी घेतलेलं आहे रश्श्यासाठी. आता आपण ह्यावर झाकण ठेवून मस्तपैकी असं वाफेवर शिजवून घेऊया. इथे आपण आता ह्यावर झाकण ठेवून घेतो. इथे आपण ह्यावर झाकण तर ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला मस्तपैकी आता ह्यावर पाच मिनिटासाठी एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपले आता पाच मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेऊयात. आपण आता इथे झाकण तर काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी अशी आपल्या कोळंबीच्या रश्श्याला एक उकळी आलेली आहे. आणि पहा इथे आपला आता बटाटा सुद्धा चांगला शिजलेला आहे आणि वांगा सुद्धा शिजलेला आहे. ह्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ आणि आंबोशी घेऊयात. ह्यामध्ये आपण इथे आंबोशी आणि बाठे घेतलेले आहेत. कोळंबीच्या रश्श्यामध्ये कच्चा आंबा किंवा आंबोशी आणि बाठे टाकल्यावर रस्सा खूप छान लागतो. आंबोशी आणि बाठे तर आपण घेतलेले आहेत, त्यामध्येच आपण घेणार आहोत चवीपुरतं मीठ. इथे आपण परत एकदा आपला रस्सा मस्तपैकी असा अल्टीपल्टी करून घेऊयात. मस्तपैकी आपले इथे कोळंबी सुद्धा शिजलेली आहे. तर आता आपण परत एकदा ह्यावर दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊया. इथे आपण आता परत एकदा झाकण ठेवून घेतोय एक उकळी काढण्यासाठी, म्हणजे आपले आता बाटे सुद्धा ह्यामध्ये चांगले शिजतील आणि आपल्या कोळंबीच्या रश्श्याला मस्तपैकी असा आंबटपणा येईल. इथे आपले आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेतोय. इथे आपण आता ह्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. मस्तपैकी असा झणझणीत खाडीच्या कोळंबीचा रस्सा तयार आहे. ह्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. ह्यामध्ये आपण घेतलेली आहे ही बारीक चिरलेली कोथिंबीर. कोळंबीच्या रश्श्यामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे आपण आता कोथिंबीर तर घेतलेली आहे आणि मस्तपैकी असा आपला आगरी कोळी पद्धतीचा खाडीच्या कोळंबीचा झणझणीत असा रस्सा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.